सध्या आपण अ, करमाळा शहरातील उपजिल्हा रुग्णालय करमाळा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आता आपण पाहिलं तर डॉक्टरांची मोठ्या प्रमाणात लगबग सुरू आहे आणि ही लगबग कशाची आहे तर करमाळा अ, तालुक्यामध्ये एक अ, भीषण अपघात झालेला आहे. त्या पिकअपचा अपघात झालेला आहे आणि हा पिकअप खरं तर जे म- वारकरी आहेत ते पंढरीला चालले होते. सध्या आपण पाहू शकतो की ही जे अ, करमाळा शहरातील जी माजी सैनिक अँब्युलन्स आहे, या अँब्युलन्सने सध्याचा एक पेशंट जो आहे तो जरा थोडा गंभीर असल्यामुळे अ, त्या पेशंटला दुसरीकडे हलवण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आता इथून अ, जे काय पेशंट असतील ते अ, हलवण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे दुसरी एक या ठिकाणी आपण अँब्युलन्स पाहतोय की जय श्री महाकाल करमाळा याही अँब्युलन्समध्ये आता सध्या इथून पेशंट हलवण्यात येत आहेत. सध्या आपण जर याविषयी जर माहिती घेतली तर जे करमाळा शहरातील किंवा नगर नगर प- करमाळा ते जातेगाव हा जो हायवेचा जो भाग आहे हा निमुळता आहे आणि या ठिकाणी आपण वारंवार सांगतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. आणि हा अपघात कशा प्रकारे होत आहेत तर जो रस्त्याचा अंदाज येत नाही किंवा सरळ जे वाहन आहे ते डायरेक्ट थेट अंगावर येत आहे, त्यामुळे ह्या सदरचे अपघात हे मोठ्या प्रमाणात होत आहेत. आता आपण या अपघाताविषयी जर माहिती ब- पाहतोय तर या अपघातामध्ये एकूण जे पिकअप आहे त्या पिकअपमध्ये सतरा व्यक्ती होते आणि हे जे व्यक्ती आहेत हे नाशिककडचे आहेत अशा प्रकारची आपल्याला सध्या तरी माहिती मिळते. यामध्ये तेरा महिला आणि चार पुरुष अशा प्रकारे होते. त्यामधले जे चार महिला आहेत ह्या सुरक्षित आहेत, तर त्यातली एक एक महिला गंभीर आहे, तर त्यातला जो एक पुरुष आहे जे आता आपण तुम्ही दृश्यांमध्ये पाहिलं की माजी सैनिक अँब्युलन्समध्ये त्या अ, एका अ, व्यक्तीला इथून हलवण्यात आलेलं आहे, दुसरीकडे हलवण्यात आलेलं आहे. मग आता आपण या ठिकाणी जर पाहिलं तर करमाळा उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टरांची मोठ्या प्रमाणात लगबग सुरू आहे आणि पेशंट ज्या ज्या पेशंटला हाताला लागलेला असेल, पायाला लागलेला असेल किंवा कोणाच्या गुडघ्याला लागलेला असेल, कोणाच्या डोक्याला लागलेला असेल, त्या पेशंटना तात्काळ चांगल्या प्रकारे सुविधा मिळावी यासाठी या ठिकाणी अ, डॉक्टरांचे शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आता आपण पाहतोय की कृष्णाई अँब्युलन्स कृष्णाई अँब्युलन्स सुद्धा या ठिकाणी उभा आहे. अ, इथं येथील जे पेशंट आहेत ते पेशंट इथून दुसऱ्या ठिकाणी हलवून त्यांना चांगल्या प्रकारची सुविधा मिळवण्यासाठी जयश्री महाकाल सुद्धा अँब्युलन्स या ठिकाणी सध्या उभा आहे. नागरिकांना चा- म्हणजे इथले जे पेशंट आहेत अ, त्यांना चांगल्या प्रकारची या ठिकाणाहून आणि ह्या ठिकाणाहून सुद्धा चांगल्या प्रकारची सुविधा मिळावी अशा प्रकारचं या ठिकाणी सध्या या ठिकाणी हे सर्वजण काम पाहत आहेत. या ठिकाणी आता सध्या दुसरी एक अँब्युलन्स आलेली आहे. या जे काय भारत सरकारची अँब्युलन्स आहे ते, कारण की ह्या ठिकाणी हे सर्व वर्णन ह्यासाठीच करायचं आहे की कारण की ह्या ठिकाणची जी गडबड आहे किंवा या ठिकाणी जी काय जी पळापळ आहे ही तुम्ही पाहू शकता. पलीकडे आता अँब्युलन्सची इथं ही एक अँब्युलन्स काढायची, दुसऱ्या अँब्युलन्स लावायची, ह्या सर्वच ही जी पळापळी आहे ही म्हणजे जी काय अपघाताची दाहकता आहे या ठिकाणी तुम्हाला दिसून येते. तुम्हाला आम्ही अ, सदरची दुसरी दृश्य दाखवून की बाबा उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे अ, आतमधील जे सर्व बेडवर असतील ते पेशंट असतील किंवा डॉक्टरांची त्यांची पळापळ असेल, जे रुग्णांना वाचवण्यासाठी जी त्यांची धडपड असेल, हे सर्व कशा प्रकारे त्यांची पळापळ आहे हे सुद्धा ही करमाळा ते नगर च्या दरम्यान जे जातेगाव पर्यंत, करमाळापासून जातेगाव पर्यंत ज्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे आणि त्या रखडलेल्या कामामुळे सुद्धा अनेक अपघात होताना दिसून येत आहेत. त्यामध्ये ड्रायव्हरकडून बेफिकिरीनं वाहन चालवणं असेल किंवा रस्त्याचा काही प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. तरी आता वारी संपलेली आहे, त्याच्या मधोमध डिवायडर लावले जातात, ते लावणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे आणि रस्ता हा दुतर्फा मोठा होणं तितकंच गरजेचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला हे अपघातावरून दिसून येतं. तरी आपण ह्या सर्व गोष्टी पाहत असताना आम्ही अ, जास्त काही तुम्हाला मा- आणखी माहिती देण्यापेक्षा तुम्ही या ठिकाणची ही दृश्य पाहू शकता की ही जी ॲम्ब्युलन्समध्ये आता सध्या आणखी एका पेशंटला दुसरीकडे हलवण्यात येत आहे, ही दृश्य तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा सदरचा जो अपघात आहे जातेगाव हद्दीमध्ये झालेला आहे. करमाळ्यापासून जातेगावला जाताना त्या ठिकाणी जातेगावच्या अलीकडेच म्हणजे जातेगाव हद्दीतच हा अपघात झालेला आहे. यामध्ये परत एकदा आम्ही तुम्हाला तेच सांगतोय की अपघाता सदरचे जे वाहन होतं, जे पिकअप होतं, त्या पिकअपमध्ये सतरा व्यक्ती होते. त्यामध्ये तेरा महिला आणि चार पुरुष. त्यामधील जे तीन महिला होत्या, अ, चार महिला होत्या, चार महिलांना अ, कोणत्याही इजा झालेली या ठिकाणी दिसून येत नाही. किरकोळ इजा झालेली आहेत परंतु गंभीर इजा झालेली नाही. त्यातली एक महिला गंभीर आहे तर एक पुरुष गंभीर आहे, तो सध्या आपल्या समोरूनच या ठिकाणाहून हलवण्यात आलेला आहे. तर इतर जे रुग्ण असतील किंवा इतर जे पेशंट असतील ते इतरत्र आता सध्या इथं प्रा-, प्राथमिक उपचार घेतलेला आहे आणि इतर ठिकाणी आता त्या रुग्णांना हलवण्याचं काम हे तातडीनं जलद गतीने इथून सुरू आहे. तरी ह्या सदरच्या रस्त्याविषयी प्रशासन आणि सरकार किती तातडीने निर्णय घेते हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.